नमस्कार, कसे आहेत माझे भाऊ बहीण? बरे आहेत ना? तर आज सुट्टी होती मला आणि एकतर क- पुढे जायच्या आधी व्हिडिओमध्ये नवीन असाल, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, कमेंट करा आणि पुढे जावा. तर मी व्हिडिओ ह्याच्यासाठी भरला आहे, बनवला आहे की आज मला सुट्टी घेतली होती मी, की मुलीच्या शाळेत आज पालक सभा आहे ना, मग त्या पालक सभेला चालले मी. आणि घरी तर एक काम करून घेतलं, लाडकी बहीण योजना निघाली ना नवीन, त्याचा मी फॉर्म भरून घेतला. तर सुट्टीशिवाय असली कामं होत नाहीत ना, म्हणून आज सुट्टी म्हणून मी करून घेतलं आहे बघा. तर दाखवते तुम्हाला कसा फॉर्म भरला आहे कसा नाही. एक मिनटं थांबा. आता ही काल आणला होता फॉर्म मी आणि आता हे भरून घेतला आहे. हे बघा, बघा दिसतंय का हे? आता ते उलटं धरल्यामुळं सगळी नावं वगैरे उलटं दिसणार आहेत ना. आणि असा फॉर्म भरून घेतला आहे मी आणि आता ही अंगणवाडीमध्ये जमा करायचं आहे आपल्याला नेऊन. आता पैशाचं होत आहे नाही होत आहे आता देवाला माहिती. केलं आहे सरकारने काम तर होईलच काही नाही काही उपाययोजना. तर बघा मी ह्याच्यावर हे असं पूर्ण नाव टाकून घेतलं आहे. फॉर्म फॉर्म तर सगळ्याला माहीतच असेल ना, आता ऑनलाईन लय जणांनी भरला आहे ना. आता हे उलटं दिसायला लागलं आहे हो सगळं. तर माझं नाव टाकून घेतलं आहे, माझ्या वडिलांचं नाव टाकलं आहे, माझी जन्मतारीख टाकली, नवऱ्याचं नाव टाकलं आहे, परत आरा पूर्ण पत्ता टाकला आहे मी ह्याच्यावर, आमच्या गावाकडचा पत्ता, मांगडेचाळ बार्शी, सोलापूर बार्शी. माझ्याकडनं एक चूक झाली म्हणजे नाही का, आमचं गाव आमचा तालुका आहे, गावच तालुका आहे आमचा. मग ते त्यांना सांगताच सांगताना मी बार्शी सांगितलं, ते म्हणले तालुका, म्हणलं हो आमचा तालुका पण बार्शीच आहे म्हणलं, आमचं गाव पण बार्शीच आहे आणि तालुका पण बार्शीच आहे आणि आमचा जिल्हा सोलापूर आहे, मात्र सोलापूर जिल्हा आहे आमचा. आणि परत काय टाकलं, मोबाईल नंबर टाकला, आधार क्रमांक टाकला आणि पुन्हा शासनाच्या इतर इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? मग म्हणलं नाही, घेतच नाही तर कशाला हा म्हणून टाकायचं होय. परत टाकलं विवाहित आहेत का, हो. परत I D B I bank आहे माझी, I D B I, तर ह्या बँकेचं नाव टाकलं. पुन्हा बँक खातेधारकाचं नाव म्हणजे माझं नाव रिटर्न टाकलं अजून त्याच्यावर. पुन्हा बँक खाते क्रमांक म्हणजे पासबुकाचा जे असतं का नाही नंबर, ते टाकला. पुन्हा I F C I F S C code हा पण टाकायचा त्याच्यावर, ते टाकला. आपला आधार क्रमांक खात्याला जोडलेला आहे का बँक खात्याला, तर मी म्हणून होय म्हणून टाकलं. पुन्हा आपण नाही का नारी शक्ती प्रकार काय करतो आपण, तर मग मी सामान्य महिला म्हणून टाकलं.
आणि खा कागदपत्रे काय काय जोडायचे त्याला, माझ्याकडे जेवढे होते तेवढे मी जोडून दिले. तर आधार कार्ड, आदिवासी जन्म प्रमाणपत्र म्हणजे शाळेचा दाखला असला तरी चालतंय, असं काय नाही एवढं. पुन्हा माझ्याकडे उत्पन्नाचा दाखला नव्हता, अर्जदाराचे हमीपत्र, हमीपत्र आहे ह्याला त्यांनी जोडून दिलेलं आहे पाठीमागं मला. हे बघा, हे हमीपत्र त्यांनी मला पाठीमागं जोडून दिलेलं आहे. आणि परत काय काय दिलं आहे, बँकेचं पासबुक एक दिले, पॅ पासबुकाची झेरॉक्स एक दिली आणि माझा एक फोटो दिला आहे. फोटो तर मी इथं वरी लावलेलंच आहे बघा, आहे का. तर असा फॉर्म भरून द्यायचा आणि तरी इथं हमीपत्र जे दिलेलं आहे ना तिथं एक साईन करून द्यायची. हे बघा माझी साईन केलेली आहे मी इथं, एक साईन करून द्यायची. आणि हे जोडलेले कागदपत्र माझे जे जे काय काय जोडलेत ना कागदपत्र, हे बघा. हा आहे माझा शाळा सोडल्याचा दाखला. आता तुम्हाला सगळे उलटं दिसणार आहे कारण हे तर माझ्यापाशी सरळ आहे. परत रेशन कार्डाची झेरॉक्स, परत आधार कार्डाची झेरॉक्स आणि पासबुकाची झेरॉक्स, हे सगळं त्याला जोडायचं आहे. आणि मी आता हे सगळं जोडलं आहे आणि आता मी अंगणवाडीमध्ये देऊन येणार आहे बघा ह्याला. तर काय होतं आहे काय माहिती, द्यायचं तर खरं, भरायचं तर खरं. आज सुट्टी आहे तर आज काम करून घेतलं आहे, बघू आता काय होतं आहे. <laughs> केलं आहे तर खरं, आता काय करायचं काम त्यांनी काढलं आहे सरकारने, म्हणजे काहीतरी होईल बायकांसाठी म्हणूनच काढलं आहे ना. बघायचं आता आपल्याच्यानं काय होतं आहे का ते. बघा मग तुम्ही पण करून घ्या तुमच्या बायकांसाठी. आणि त्यात नियम भरपूर काय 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 सांगितलं, आता काहीसुद्धा नियम नाही तर त्याच्यामध्ये. चारचाकी गाडीला भेटतंय का नाही असं काहीसुद्धा नाही आहे, सगळ्यांना आहे ही, सगळ्यांना. माझ्याकडं मला ग्रामपंचायतमध्ये जाऊन मी हा फॉर्म भरला आहे ना, तर ग्रामपंचायतमध्ये मी चौकशी केली होती, काहीसुद्धा नाही. एवढं जे आहे तेवढं लागतंय, तेवढंच द्यायचं आहे, काय एवढं नाही त्याच्यामध्ये. द्या आणि तुम्ही पण भरून घ्या, काय होईल ते होईल. नशीब आपला आपला, नशिबात असेल तर भेटेलच, आहे का नाही. चला मग ठेवते. काही नाही, मला तुमच्या संग शेअर करायचं होतं, सांगायचं होतं की भरलाय म्हणून आज सुट्टी होती. चला मग करून घेतलं, आता जाते आणि अंगणवाडीमध्ये देऊन येते. तर आता जायलाच पाहिजे ना, द्यायलाच पाहिजे. आज सुट्टी आहे, आता वाजले तर साडे दहा, करून घेते. चला ठेवते, बाय. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. बाय.